आज माझं खूप महत्त्वाचं शूट आहे, म्हणून शूटला घरातून बाहेर पडायच्या आधी स्वामींच्या पाया पडून घेतला, बाबाचा आशीर्वाद घेतला. मला माहिती आहे की तो माझ्यासोबत कायम आहे, कारण तो सोबत आहे म्हणूनच एवढ्या चांगल्या गोष्टी माझ्यासोबत होत आहेत. मला एवढी खात्री पडली आहे की आपल्या आयुष्यात काही गोष्टी अचानकपणे घडतात आणि आजचं माझं हे जे महत्वाचं शूट आहे ते माझ्या आयुष्यातलं पहिलं पहिलं असं शूट आहे ज्यासाठी मी इतकी एक्सायटेड आहे, ज्यासाठी मी इतक्या दिवसापासून स्वप्न बघितलं आहे आणि ते स्वप्न आज माझं पूर्ण होत आहे. मला मिळाली आहे मराठी सिरियलमध्ये काम करण्याची संधी. झी मराठीवरची फेमस मालिका लक्ष्मी निवास यामध्ये मला एक छोटासा रोल मिळाला आहे.
Okay, so I am influencer आणि मला रोल पण मिळाला आहे इन्फ्लुएन्सरचा. वाव.
तसं तर ह्या आधी मी बरेच शूट्स केले आहेत, सो मला ह्या बाबतीत एक्सपिरियन्स थोडा आहेच, पण हा माझा एक्सपिरियन्स थोडा वेगळा होता. मला सेटवर बोलवलं होतं, मला स्पेशल रेडी होण्यासाठी एक रूम सुद्धा दिली होती.
कसा दिसतोय माझा लुक कमेंटमध्ये सांगा.
मी रेडी झाल्यानंतर मला स्क्रिप्ट दिली होती ज्यामध्ये मला काय काय बोलायचं हे डायलॉग्स लिहिले होते. एकतर मी आधीपासूनच थोडी नर्वस होती, मला भीती वाटत होती आणि त्याच्यातून ही स्क्रिप्ट म्हणजे माझी थोडी त्यावेळेस मिक्स फिलिंग होती. आतापर्यंत मी हे सगळं फक्त टीव्हीवरच बघत होते आणि आज मला चक्क हे समोरासमोर बघायला मिळत होता, सगळं सेटअप बघायला मिळत होता आणि सगळे वेल एक्सपिरियन्स ऍक्टर्स होते ज्यांना टीव्हीवर बघून मी स्वतः शिकले आणि आज मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. खरंच ही माझ्या स्वतःसाठी खूप मोठी प्राऊड मुवमेंट होती. आमचा इथे जो सीन लागला होता त्याचे थोडे शॉट्स घेऊन झाल्यानंतर आम्हाला लंचसाठी ब्रेक दिला होता. मी जेव्हा त्या शॉटसाठी उभी होती तेव्हा मला खूप धडधड होत होतं आणि मी घाबरली सुद्धा होते आणि त्या भीतीमुळे मला इतकी भूक लागली होती, मी पटकन जेवण घेतलं आणि जेवण झाल्यानंतर परत आम्हाला शॉटसाठी बोलवलं. पहिल्या शॉटला मी थोडी नर्वस होती, पण नंतर मी फ्री झाली आणि माझ्यासोबत हे जे सिनियर ऍक्टर्स होते ना ते माझ्यासोबत खूप फ्रेंडली वागत होते, त्याच्यामुळे मला अजिबात ऑकवर्ड वाटलं नाही.
बस, okay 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 okay.
And finally आजच्या दिवसाचे जे माझे सीन्स होते ते शूट करून कंप्लीट झाले होते आणि माझा पॅकअप झाला होता. रूमवर गेल्यावर पहिली मी फ्रेश झाली कारण मेकअप खूप हेवी होता आणि त्याच्यानंतर कॉफी पियालो आणि मग आम्ही तसंच घरी निघालो. झी मराठीवरती लक्ष्मी निवास या सिरियलमध्ये पुढच्या काही एपिसोड्समध्ये तुम्हाला मी बघायला मिळेल आणि हे सगळं जे मी अचीव्ह केलं आहे ना ते फक्त तुमच्या सपोर्टमुळे आहे. So thank you and love you all. Okay, bye.